कथेचं नाव भागू अक्का, लेखक प्रकाश नावलकर. वैशाख महिन्याचं ते रखरखीत ऊन, घरातला पंखा चालू असून सुद्धा बाहेरच्या गरमीनं अंगाची लाही लाही होत होती. घरासमोरच्या झाडाचं एक पान बी हलत नव्हतं. वाऱ्याची एखादी झुळूक बी कुठून येत नव्हती. प्रत्येकाच्या घरासमोर वाळत घातलेली वाळवानं त्या रखरखीत पडलेल्या उन्हात वाळत होती. पाटलाची रखमा आजी मोरल्या सोप्यात वाकळ शिवत बसली होती. आजीनं मध्येच एक तपकिरीची चिमट नाकात कोंबली आणि भली मोठी शिंक दिली. ती शिंक ऐकून तिथंच बाजूला अभ्यास करत बसलेला तिचा नातू म्हणाला, आजी कशाला वडतीस ती तपकीर? आ तुला का त्रास व्हायलाय माझ्या तपकिरीचा? तसं नव्ह आजी, सारखी सारखी ती तपकीर वडलीस की त्रास होईल तुला म्हणून म्हटलं. अरे माझ्या सोन्या, किती माझी काळजी करशील र? आ नाही केली तर कधीतरी तू लावणार कामाला आमासनी, असं म्हणून तो हसायला लागला. अरे तुझा मुडदा बशिवला फाड्या, मी कामाला लावणार होय र मुडद्या? वय नाहीतर काय, कवा बगल तवा हायच तुझ्या नाकात ती तपकीर. तुझ्या बाजूला बसलो की मला बी येते ती शिंक. होय मग काय तपकीर सोडून दे म्हणतोस? आजी नातवाचा तो तो मैमै चालू असतानाच गल्लीतनं कुणाच्या तरी हाळी आली. इतक्या शांत वातावरणात ती हाळी कानात घुमायला लागली. रानमेवा घेता का रानमेवा? डोंगराची काळी मैना घ्या, करवंद घ्या, तोरण जांभळ आणि अस्सल मध बी आणलाय ओ. ही हाळी ऐकू येताच गल्लीतल्या पोरांनी एकच गलका केला. ए भागवा काली, भागवा काली असं म्हणत सारी पोरं तिच्या भोवती गोळा झाली. कुणी रुपया देऊन, कुणी 2 रुपये देऊन तिच्याकडून तो ताजा रानमेवा घेत होत, तर कोण मापटभर धान्य देऊन पसाभर रानमेवा घेत होत. काही पोरं मध्येच बुटीत हात घालून 1-2 तोरणं खाऊन बघत होती. ते बघून कट्टीवर बसलेले शाळा मास्तर त्या पोरांवर डोळं वटारून बोलायला लागले. अरे पोरानो, असा हात घालून घेऊ नये, हवं तर विकत घ्या. अहो गुरुजी, घेऊ देत की, पोर हाय ते जाणते, ते न सांगता घेत्यात. आणि या बारक्या पोराने काय हो केलंय? 2-4 तोरणानं माझी बोटी नाही संपायची, हायत म्हणूनच घेत्यात नव पोरं.
किती समजूतदार होती भागू. आज कित्येक वरेस तिला ह्यो रानमेवा ऐकताना गावातल्या सगळ्यांनी पाहिलं होतं. तिच्या घरची परिस्थिती बेताशी होती. पोटाला दोन पोरं आणि दोघा नवरा बायकोचा संसार करायचा म्हटल्यावर तारेवरची कसरत तर करावीच लागायची. तिच्याकडे स्वतःची ना जमीन होती ना बापजात्याची कमाई. पोटाचे खळगी भरायला निसर्गानं भरभरून दिलेला रानमेवा हेच तिचं कमाईचं साधन होतं. तोच रानमेवा ऐकून भागूचं दिस फार मजेत जात होतं. सकाळ सकाळीच दोघं नवरा बायको डोंगरात जाऊन करवंद काढायचेत. भल्या पहाट करवंदीच्या जाळीत शिरायचं म्हणजे सारे अंगभर दाबनानं टोचून घेतल्यागत भळाभळा रगात यायचं. टीचभर पोटासाठी वनवन फिरून काही टपोरी करवंद गोळा करताना त्यांच्या अंगाची चाळण व्हायची. खरं मनाजोगती करवंद मिळाली की झालेल्या जखमांचं दुःख कुठल्या कुठं पळून जायचं. डोईवर बोटी, त्या तपकिरी रंगाची आळू, मोत्यासारखी पिकलेली गोळ गोळमाट तोरणं, काळी भोर करवंद आणि पिकून पिचलेली जांभळं बघून तोंडाला पाणी यायचं. एवढ्या रणरणत्या उन्हात सुद्धा पोटाची खळगी भागवण्यासाठी भागू पायपीट करत तो रानमेवा ऐकत होती. तो रानमेवा ऐकला तरच तिला चार पैकं मिळायचं आणि त्यासाठीच ती हो सारा त्रास सोसायची. रोज एकेका गावात जाऊन तिचं रानमेवा ऐकणं चालू होतं. कवा धंदा व्हायचा कवा नाही व्हायचा. मनाजोगता धंदा झाला तर ठीक, पण नाही झाला तरी ती कधी नाराज होताना दिसली नाही. आजूबाजूच्या गावात ती सर्वांना परिचयाची होती. असंच एकदा ती जवळच्या गावात आली होती. तिथं रखमा आजीला बघून तिला कसं एकदम बरं वाटलं. आत्ती, कुठं ग होतीस इतकं दिस? किती दाल तू या गल्लीत, खरं कुठं नजर नाही पडलीस. गेल तू लेकीकडं नातवाला बघायला. हा, तवाच कुठं दिसली नाहीस. काय ग भागू, कशी आहेस तू? रखमा आजी भागूची विचारपूस करायला लागली. मला काय धाड भरली वय, हाय की बरी मी. ते नव्ह आत्ती, हाय का ग नातू चांगला? हाय हाय बाई, लय झाक हाय बघ, लय गुणाचं पोर हाय. अक्षय आज्यावर गेले बघ. आजीचं बोलणं ऐकत ऐकतच बागून डोईवरली बोटी खाली ठेवली, चुंबळ बुडाखाली घेतली आणि पाय मोकळं केलं. बोलता बोलताच रखमा आजीनं नातवाला पाणी आणायला सांगितलं. कपाळावरलं कुंकू घामानं वगळून पार नाकापतूर आलतं. लुगड्याच्या पदरानं तोंडावरला घाम पुसत पुसत बागून तांब्यावर पाणी आभाशासारखं गटागटा पिलं आणि आजीच्या नातवाला पसाभर तोरणं खायला दिली. अगं अगं ए भागू, अगं काय करलीस ग हे? अगं मुठभर दे. अगं एवढं देऊन तू मग काय ऐकणार ग?
ए आत्ती, अगं पोराची जात आहे ती, खाऊ दे की. कुठं मांदळी हाय तवा? अगं तू चढवून ठेवलीस ना व समद्यासनी. असं म्हणत रखमाजी उठून आत गेली. आतून एक भाकरी आणि कोळीताचं डांगर आणून तिनं भागूला दिलं. आणि हे कशाला पाहिजे होते गात्ती? अगं आणली ना व भाकरी मी. अगं असू दे ग, खा. अगं कवा सकाळी कोरभर खाल्ली असेल. नाही का आत्ती, सकाळी येरवाळी गेलताव करवंदाला, पोराने रातचं होतं ते शिळ खाऊन गेल्या शाळेत. करवंदासनं आलो आणि रवा करून ठेवलाय पोरासनी. कोटची कोण ही भागू, ना गोत्यातली ना पै पाहुण्यातली. खरं गावगाड्यातला जपलेला ह्यो जिव्हाळा लई मोलाचा. भागून कधी कुणाला कुठल्या कामाला नाही म्हटलं नाही. दसरा दिवाळीत कुणाचं घर सारवायला, कुणाच्या वाकळा धुवायला, तर कुणाच्या घरात लगीन कार्य असेल तर आपलंच कार्य समजून राबणारी भागू. गावात तशी ती नवखी नव्हती. पार मारुड्यापासून ते बामणाच्या आळी पतूर भागू सगळ्यांचीच होती. सणासुदीला माही पुनवला भागूला गावातील लोक आवडीनं जेवायला सांगायचेत, कपडा लत्ता द्यायचेत. म्हणूनच भागू समद्या गावात ओळखीची झालती. कुणाच्यात कामाला गेली तरी विश्वासानं काम करणार. कवा कुणाची चोरी लबाडी केली नाही. दिलं ते काम मुकाट्यानं करून काय देतील त्यात ती समाधान मानायची. तिथंच भुईवर बसून भागून भाकरी खायला सुरुवात केली. तशी रखमाजी भागूला विचारायला लागली, होय ग भागू, तू इस्तारी करीत होतीस ना वा? होय, अजून बी करतोयाच की. का वाटते? अगं सुमीचं लगीन ठरलं या, तवाशे पाचशे इस्तारी आणि दरून बी पाहिजे बघ. तुझ्या दादल्याला सांगून ठेव, मी सांगतो सदूला तुला इस्तारीची ऑर्डर दिली या म्हणून. होय चालतंय की, मी सांगतो त्यासने गेल्यावर. भागूच्या तोंडावर हसू आलं. सदुदाच्या सुमीचं लगीन म्हणजे गाव जेवण, समदा गाव त्याच्या ओळखीचा, त्यामुळे चूल बंद जेवण असणार. शे पाचशे इस्तारीनं काय होणार नाही. तवा जरा जास्तच बेजमी करायला लागणार आहे, तवाच कुठं चार पैसे मिळतील असं ती विचार करत होती. आणि तवरच पाटलाच्या महादून दारातनच भागूला हाळी दिली. भाकरी खाता खाताच भागू अक्कानं त्याला ओ दिली. तसा महादू दादा म्हणाला, ए भागू, अगं झालं का जेवण? झालं असेल तर चारदिवशी दवाखान्यात जा बघ. का हो दादा, काय झाले? काय झालं नाही, तुझ्या नवऱ्याला आत्ताच आणले बघ गाडीत घालून. का का काय झालं? तोंडातला घास तसाच गिळत भागून ग्लासभर पाणी पिलं आणि करवंदाची पोटी तिथंच रखमा आजीकडे देऊन ती सरकारी इस्पितळात चालली. पायातल्या चपला घालायच्या आधीच ती अडवाणी पायानं इस्पितळात जाताना देवाला गाराणं घालायला लागली. हे देवा, माझ्या कुंकवाला शाबूत ठेव, त्याच्याशिवाय मला कोणच नाही देवा. माझ्या कुंकवाला आयुष्य दे, माझ्या कुंकवाला आयुष्य दे. असं म्हणत ती इस्पितळात आली. समोर बघितलं तर काय, तिच्या नवऱ्याचा एक पाय टॉवेलानं बांधला होता. त्या बांधलेल्या टॉवेलातनं रगात येत होतं. डावा हात तर पार उपराटा झालता. जांभळीच्या झाडावरनं पडून त्याच्या पायात लाकडाचा खुंबारा घुसून रगात येत होतं. तर फांदीच्या मध्ये अडकून खाली पडताना त्याचा हात उपराटा झालता. ते बघून तिला काय करावं ते सुधरच ना. तिच्या मागोमाग तिची पोरं बी आली होती. पोरासने बघून तिला हुंदका आवरला नाही. तिनं तिथंच रडायला सुरुवात केली. ती रडती या म्हणून पोरं बी रडायला लागली. डॉक्टरनं तिच्या नवऱ्याला तपासून पायाला बँडेज बांधलं आणि हाताचा एक्सरे काढून त्याला जोड पट्टीवर बांधलं. सोबत 15 दिवसाचं औषध दिलं. डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब, जास्ती लागले का हो माझ्या मालकाला? हा, नशीब चांगलं आहे तुमच्या मालकाचं. हे बघा, हाड फ्रॅक्चर झाले हाताचं, होईल सरळ ते, पण पायाची हालचाल जास्त नाही करायची आणि 8 दिवसातून एकदा तपासून घ्यायला यायचं. डॉक्टर, होईल ना हो माझं मालक बरा? आ होय, नक्कीच होईल, त्यांना आराम द्या. होय असं म्हणून ती डॉक्टरच्या पाया पडली. भागून वाडीवरून आलेल्या गाडीत मालकाला झोपिवलं. गाडी गावाकडे चालली. तिचं मन विचारात पडलं. आताच तर रखमातीनं इस्तारीची ऑर्डर दिली. 4 पैसा आला असता, पोरासने कपडा लत्ता घेतला असता. आता तिचा दादला महिना 2 महिना रानात येणार नव्हता. बागूला या टायमाला मालकाची साथ पाहिजे होती. समोर तर इस्तारीची ऑर्डर आलती. रानात करवंदीच्या जाळीला पाना पानाला टपोरी करवंद आलती. जांभळाच्या झाडाला काळ्या कुट्ट टपोरी जांभळानी फांद्या भरून गेल्या होत्या. पांढऱ्या तोरणाने झाड गच्च भरली होती. निसर्गात औंदा रानमेवा भरभरून होता. खरं तर तो तोडायला तिचा मालक नव्हता. तिचं मन सुन्न झालं. काय करावं तिला कळेना. एका बाजूला निसर्ग भरभरून रानमेवा देत होता, तर दुसरीकडं तिला रखमाजीनं दिलेल्या इस्तारीचा प्रस्तावही मान्य होता. कारण त्या प्रस्तावात ती नुसता पैसा बघत नव्हती, तर वेळ प्रसंगात कवाबी आडी नडीला कामाला येणारी ती माणसं शोधत होती. तिनं ठरवलं, मालक सोबत नाही म्हणून आपण गप्प बसून नाही चालणार.
औंदा रानमेवा ऐकण्यापरीस पत्रावळी करू आणि मालकाला बी आपण साथ देऊ. घरात बसून पत्रावळ्या होतील आणि मालकासोबत मुलाबाळावर लक्ष बी देता येईल. दुसऱ्या दिवशी भागू रखमाजीच्या घरातली बुट्टी आणायला गेली तर गल्लीतल्या पोरांनी मिळून भागूची ती रानमेव्यानं भरलेली बुट्टी विकून जमा झालेलं पैसं आणि थोडं थोडं आपल्या जवळचं पैसं घालून सगळ्या पोरांनी रखमाजीकडे दिलं. रखमाजीनं त्याच पैशात लेकीनं खर्चाला म्हणून दिलं होतं ते सारं पैसं जमा केलं आणि ते भागूला द्यायचं ठरवलं. भागू, हे बघ, हे पोरांनी पैसे जमा केले तुझ्यासाठी आणि तुझ्या पोरासनी ही दोन दप्तर, शाळेचा ड्रेस आणि ह्या वह्या आणि हे काय हाय बघ, बघ हे पैसं. आणि हे सारं बघून भागूच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं आजीचं पाय धरलं. तसं आजी म्हणाली, ए भागू, तू न मागता पोरासने बुट्टीतला खाऊ दिलास. कुणाकडं पैसे नसलं तर कधी उपराटी बोलली नाहीस. ज्याला त्याला समजून घेतलंस तू आणि म्हणूनच या पोराने तुला आज ही मदत केली. अगं तू केलेल्या चांगल्या कामाची परतफेड आहे. आणि बघ, तुझा दादला बी लवकर बरा होईल, काही बी काळजी करू नका. काय लागलं सवरलं तर हे माझ्याकडं, मी आहे. असं म्हणून रखमाजीनं पायलीभर सुंदळ, आडशिरीभर तांदूळ आणि लेकीला द्यायला घेतलेली दोन नवी कोरी पातळ भागूच्या बुटीत ठेवली. भागू रखमाजीच्या खांद्यावर डोकं ठेवून रडायला लागली. आजूबाजूच्या आयाबाया गोळा झाल्या. त्यांनी बी भागूला काय काय सामान दिलं. भागू डोळं पुसत पुसत घराबाहेर आली तर सगळी पोरं आणि शाळा मास्तर दारात जमा झालते. त्यासनी बघून भागूला राहुलच नाही. पुढं होऊन तिनं मास्तरचं पाय धरलं. हे बघ भागू, मी डॉक्टरना विचारले तुझ्या मालकाबद्दल, काय काळजी करायची गरज नाही बोलले. हे बघ, लवकरच बरा होईल तो, काळजी घे त्याची. होयशे, घेते काळजी, असं म्हणत भागून समद्या पोरासनी गळा भेट घेतली. एक वाडीवरली बाई रोज गावात रानमेवा विकायला येते. तिच्या प्रती गावकरी इतका चांगला व्यवहार करतात हे फक्त गावगाड्यातच अनुभवायला येतं. आणि म्हणूनच आज बी गावगाड्यात माणुसकी टिकून आहे, माणुसकी टिकून आहे, माणुसकी टिकून आहे.